हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Eastern. Easternचा मराठीत अर्थ पौर्वात्य, जगाच्या पूर्वेकडील भागाचा किंवा भागात राहणारा किंवा पूर्वेकडील रहिवासी होत आहे. Easternला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We traveled by train across Eastern Europe. दुसरा वाक्य आहे, The Eastern Expressway passes through my city. तिसरा वाक्य आहे, She lives in the eastern part of the city. चौथा वाक्य आहे, The eastern coast has beautiful beaches. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.